जय शिवराय.
जय शिवराय.
मनोज जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलं ते अगदी वाखाणण्याजोगं आहे. तुम्ही सगळे सहभागी झाला होतात. सरकारच्या निर्णयाकडे कसं पाहता?
खरं तर सकल मराठा समाज बांधवांचे मी खरं तर सगळ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ज्या व्यक्तीने गेल्या काही महिन्यांपासून एक आपल्या सर्वसामान्य कुटुंबातील, शेतकरी कुटुंबातील मनोज जरांगे पाटील त्यांनी जे आंदोलनाची हाक दिली होती आणि सगळ्या समस्त मराठा बांधवांनी महाराष्ट्रातून त्याला इतका चांगला प्रतिसाद दिला. आणि जे आत्ता 8 दिवसापासून मनोजदादा जरांगे पाटील जे मुंबईला त्या ठिकाणी निघाले होते आणि एक लाखोंचा समुदाय त्यांच्यासोबत होता. काले वाणी साहेब, आम्ही मुंबईला रात्री ज्यावेळेस तो निर्णय झाला त्या सगळ्या गोष्टी आम्ही घडामोडी जवळून पाहिल्या, जवळून अनुभवल्या. कारण रात्री आम्ही जरांगे पाटील यांच्यासोबतच होतो. आपल्या जुन्नर तालुक्यातील जे काही मराठा बांधव आहेत त्याच्यामध्ये जुन्नरचे काही संदेशजी बारवे असेल, विवेकजी पापडे असेल, अतुलजी भांबेरे असतील, बाबू कोकाटे असेल, गणेशजी भुजबळ असतील, त्याच्याबरोबर संकेत बडे असेल, असे काही सहकारी मित्र आम्ही त्या ठिकाणी जरांगे पाटील यांच्यासोबत उपस्थित होतो. आम्ही सगळ्या जवळून घडामोडी पाहिल्या. ज्यावेळेस शिष्टमंडळ आलं, शिष्टमंडळ आल्यानंतर पहिला अध्यादेश त्या ठिकाणी जरांगे पाटील साहेबांना त्या ठिकाणी दाखवण्यात आला. त्यांनी पण सगळ्या समाजाला विश्वासात घेऊन ते खाली लगेच सगळ्या हजारो लाखो जेवढी लोकं जमली होती त्यांच्यासमोर त्यांनी तो अध्यादेश वाचून दाखवला. सगळ्यांना विचारलं हे पटतंय का, आणि विश्वासात घेऊनच नंतर वकिलांची भेट घेतली. म्हणजे ते प्रत्येक गोष्ट बारकाईने आम्ही पाहिलं की एवढ्या सर्वसामान्य कुटुंबातील तरुण खरोखर त्यांनी एवढा जो मोठा लढा उभा केला आहे त्याला इतका चांगला प्रतिसाद समाज बांधवांनी दिला आहे. कारण त्यांच्यावर जो विश्वास ठेवला आहे म्हणून ते इतक्या बारकाईने गोष्टी अनुभवत होते. प्रत्येक गोष्टी, प्रत्येक शब्द त्या ठिकाणी बारकाईने त्या ठिकाणी वकिलांकडून वाचून घेत होते. आणि नंतर त्या ठिकाणी मंत्री दीपकजी केसरकर असेल, मंगलप्रभाजी लोढा असेल, सरकारचे काही महत्त्वाचे पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. त्याच्यामध्ये मला वाटतं ते मंगेशजी चिवटे सर असतील किंवा अनेक मुख्यमंत्र्यांचे काही जवळचे सहकारी होते, त्याचप्रमाणे प्रशासकीय अधिकारी होते, ते त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि काल जो निर्णय झाला, खरं तर आज मराठ्यांच्या आयुष्यातील आनंदाचा दिवस आहे. कारण हा जो मराठी बांधवांनी जो लढा उभा केला होता, संघर्ष उभा केला होता, त्याला आज कुठेतरी न्याय मिळतोय. आणि खरोखर वाणी साहेब, किती दिवस मराठ्यांच्या मुलांनी डोनेशन भरावी किंवा काय करावं, खरं तर आता खरोखर परिस्थिती गंभीर झालेली आहे. म्हणून मराठा बांधवांनी नेहमीच इतर समाजाचा, इतर जातीचा कायमच आदर केला आहे. त्यांचा आदर ठेवून मराठ्यांची मागणी हीच होती की कोणाला जरी धक्का न लावता या ठिकाणी मराठ्यांना हक्काचं आरक्षण मिळालं पाहिजे. आणि आज सरकार कुठेतरी त्या निर्णय त्या ठिकाणी सरकारने घेतला आहे, त्याबद्दल मी सरकारचे मनापासून अभिनंदन करतो.
जो GR काढलेला आहे त्याची अंमलबजावणी होईल का? त्याला काही फाटाफुटी फुटतील का? प्रत्यक्षात मराठ्यांना आरक्षण मिळेल का?
खरं तर वाणी साहेब, ते पण प्रश्नचिन्ह आहेतच आहे. अनेक मराठा समाज बांधवांचे आम्हाला असे फोन आले, तो पण प्रश्नचिन्ह आहेच आहे. परंतु जरांगे पाटील साहेबांनी दोन्ही मंत्र्यांना घेऊन काल जी पत्रकार परिषद घेतली, त्यांनी सांगितलं उद्या जर काही उलटं पालटं केलं तर ही सगळी मंत्रिमंडळ जबाबदारी आहे, सरकार जबाबदार आहे आणि लोकांना काय मग नंतर उत्तर द्यायचं लोक देतीलच. शेवटी ज्याला त्याला पण सरकार चालवायचं आहे, लोकांमध्ये निवडून यायचं आहे, त्याच्यामुळे हे गांभीर्य किती सरकार गांभीर्याने घेतं आहे आणि हे मराठा आरक्षण टिकलं पाहिजे ही माझ्यासारख्या सर्वसामान्य मराठा बांधवाची मनापासून अपेक्षा आहे. परवा आम्ही ज्या आळेफाट्याला आंदोलन केलं अजितदादांविरोधात, अजितदादा काय आमचे काय कोण दुश्मन नाही, परंतु अजितदादा जे मराठा बांधवांविषयी जे चुकीचं वागले, खरं तर ते एक जबाबदार मंत्री आहे.
अजित पवार जिंदाबादच्या तुम्हाला पूर्वी घोषणा द्यायला लागायच्या, आता तुम्ही परवा अजित पवार मुर्दाबाद असं तुम्हाला अप्रत्यक्षपणे म्हणावं लागलं, काय दुःख झालं?
नाही, खरं तर वाणी साहेब, आजपर्यंत दादांच्याच नेतृत्वाखाली आम्ही काम केले, वाटचाल केली, परंतु ज्यावेळेस आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यापासून दादांनी जी भूमिका वेगळी घेतली, आम्ही निश्चितपणे कार्यकर्ता म्हणून साहेबांसोबत आम्ही उभं राहिलो. दादा जे परवा आले, आम्ही दादा तिकडे गेले म्हणून आंदोलन करतोय असं पण नाही. याच्या मागं भूमिका हीच होती की दादांनी जे मनोज जरांगे पाटील साहेबांविषयी आज जो मराठ्यांचा लढावा ज्यांनी उभा केला त्यांना म्हणले तुम्ही मुंबईत कसं येत आहे, कसा तुमचा मुलाइजा ठेवतो, असे काही जे शब्दप्रयोग केले, खरोखर एका जबाबदार खरं तर उपमुख्यमंत्री फार मी फार लहान कार्यकर्ता आहे, ते फार मोठे व्यक्तिमत्व आहे, त्यांच्याविषयी बोलणं खरं तर चुकीचं आहे, परंतु ते जे त्यांनी जे वक्तव्य केलं हे फार चुकीचं होतं, मराठा बांधवांना कुठेतरी चॅलेंज केल्यासारखं होतं. म्हणून त्यांनी एक आम्ही जे आंदोलन केलं ते कुठेतरी उमटलेली प्रतिक्रिया होती, मराठा बांधवांची प्रतिक्रिया होती, ते कुठल्या राजकीय पक्षाचं आंदोलन नव्हतं, एक मराठा बांधवांच्या मनातून उमटलेली ती कुठेतरी प्रतिक्रिया होती.
नाही, परंतु ज्या अजित पवारांना तुम्ही अजित पवार जिंदाबाद, शरद पवार जिंदाबाद, म्हणजे पवारांबद्दल तुम्हाला प्रचंड आस्था होती आणि आहे पण, फक्त त्याच अजित पवारांबद्दल तुम्हाला आता अप्रत्यक्षपणे मुर्दाबाद म्हणावं लागलं, दुःख झालं?
वाणी साहेब, मराठा बांधवांच्या विरोधात अजितदादा असो किंवा पवार साहेबांचा एखादा जवळचा सहकारी असो किंवा कुठल्याही पक्षाचा असो, मराठा बांधवांनी एकच ठरवलं आहे, जो कोण मराठा बांधवांच्या विरोधात जाईल, तुम्ही पाहताय छगन भुजबळ साहेब तर काय काय मराठ्यांविषयी बोलतात ते, जरांगे पाटील साहेबांविषयी बोलतात ते, म्हणजे ते त्या जास्त न बोललेलं बरं, इतकं काही त्यांचं ते चाललंय. परंतु उद्या जरी भुजबळ साहेब जरी तालुक्यात आले असते तरी त्यांना हीच प्रतिक्रिया मराठा बांधवांची नक्कीच असली असती. त्या दिवशी अजितदादा आल्यानंतर अजितदादांनी जे मराठा बांधवांविषयी जे काय वक्तव्य केलं होतं किंवा जरांगे पाटलांविषयी जे वक्तव्य केलं होतं त्याच्या विरुद्ध ती आली प्रतिक्रिया होती.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.